उद्या आहे महाशिवरात्री. सर्व शिवरात्रीमध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री दिवशी भगवान शिवशंकराची निश्चित कालामध्ये पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. 26 फेब्रुवारीला निश्चित काल हा उत्तर रात्री 12 वाजून 27 मिनिटापासून ते उत्तर रात्री 1 वाजून 16 मिनिटापर्यंत आहे. या निश्चित कालामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या काही पूजा सेवा केल्याने आपल्याला त्याचा खूपच चांगला लाभ होतो. या निश्चित कालामध्ये आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केले तर त्याचा आपल्याला व आपल्या कुटुंबाला खूपच चांगला अनुभव येतो, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसेल तर आपण या निश्चित कालामध्ये 11व्या अध्यायाचे वाचन जरूर करावे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या पूजा अर्चा मंत्र जाप केल्यानेही आपल्याला अनेक लाभ होतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे, नियम कोणते आहेत, पूजा कशी करावी, या पारायणाचे उद्यापन कसे करावे याविषयीच्या संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. उद्या आहे महाशिवरात्री. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह महाशिवरात्रीला झाला होता. हा दिवस हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची जितकी जास्त सेवा कराल त्याचे लाभ आपल्याला होत असतात. तर आपण या महाशिवरात्री दिवशी एक दिवसीय शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे, पूजा कशी करावी, या पारायणाचे नियम कोणते आहेत, उद्यापन कसे करावे, आपण उद्या दिवसभरामध्ये कधीही शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकतो. तुम्ही सकाळी लवकरही करू शकता किंवा प्रदोष काळात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केले तरी चालेल. महाशिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये आपण दिवसभर कधीही या ग्रंथाचे पारायण करू शकता. या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती देखील वेगवेगळी आहे. आपण महाशिवरात्रीला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणार असाल तर आपल्याकडे शिवलीलामृत ग्रंथ असणे आवश्यक आहे. आपण यासाठी कोणतीही वेगळी पूजा मांडणी करण्याची आवश्यकता नाही. आपण आपल्या देवघरामध्ये महाशिवरात्रीला जे शिवपिंडीची पूजा केली आहे तर तेथेच बसून आपल्याला या ग्रंथाचे वाचन करायचे आहे. आपण या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. आपल्याकडे जर पांढऱ्या रंगाचा ड्रेस किंवा साडी नसेल तर आपण काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचे कपडे वापरू शकता. आपण फक्त काळ्या रंगाची कपडे या दिवशी वापरायची नाहीत. महाशिवरात्री दिवशी आपण पारायण करा अथवा न करा, पण या दिवशी आपण काळ्या रंगाची कपडे घालायची नाहीत. आपण बसण्यासाठी आसन घ्यावे, दिवा लावावा, धूप दीप लावावे. त्यानंतर आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पूजन करून आपण ग्रंथ वाचण्यास सुरुवात करावी. या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत, ते आपण सर्व 15 अध्याय वाचायचे आहेत. हे 15 अध्याय आपल्याला एका बैठकीतच वाचायचे आहेत. तर आपण हे अध्याय वाचत असताना मध्येच उठू नये. आपण पूर्ण पारायण झाल्यानंतरच उठायचे आहे. महाशिवरात्रीचा उपवास असेल तर आपण उपवासाचे पदार्थ खावे आणि जर आपला उपवास नसेल तर आपण या दिवशी सात्विक जेवणच घ्यायचे आहे. या दिवशी आपण परान्न टाळायचं आहे. कोणीही घरामध्ये मांसाहार करू नये. महाशिवरात्री आहे तरी मांसाहार कोणीही करत नाही, तरी देखील हा नियम महाशिवरात्रीला अवश्य पाळावा.
आपण महाशिवरात्री दिवशी एक किंवा दोन पारायण केली तरी देखील चालेल. आपण एक पारायण सकाळी केले आणि एक पारायण संध्याकाळी केले तरी देखील चालेल. या पारायणासाठी आपल्याला 4 ते 5 तासाचा कालावधी लागतो. तर आपण आपल्या वेळेनुसार आपण एक किंवा दोन पारायण करू शकता. एक दिवशी या पारायणाचे उद्यापन कसे करावे? तर आपले पूर्ण ग्रंथ वाचन झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि भगवान शिवशंकरांची आरती म्हणायची आहे. वेगळे काही असे उद्यापन करायचे नाही, तर आपण आरती म्हणून नैवेद्य दाखवून उद्यापन करावे. अशा पद्धतीने आपण एक दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकता. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांची अति उच्च कोटीची सेवा रुद्राभिषेक, ही सेवा ही खूप महत्त्वाची असते. तर आपण रुद्राभिषेक जरूर करावा. रुद्राभिषेक कसा करावा याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे, तो व्हिडिओही बघा. त्याचबरोबर तुम्ही मंत्र जाप करू शकता. भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घेऊ शकता. या दिवशी अवश्य आपण एक तांब्याभरील जल आपण भगवान शिवशंकरांच्या शिवपिंड अर्पण करावे. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.